कामगारांच्या आर्थिक उन्नतीसाठी सक्षमपणे काम करण्याचा राष्ट्रवादी कामगार सेलचा मानस कामगार दिन मोठ्या उत्साहात साजरा एक मे उत्साहात साजरा करण्यात आला या निमित्ताने राष्ट्रवादीच्या कामगार सेलचे जिल्हा उपाध्यक्ष विनोद मोरे यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झाले यावेळी राष्ट्रगीत आणि महाराष्ट्र गीताने हा कार्यक्रम पार पडला यावेळी नागरिकांना जिलेबी वाटप देखील करण्यात आले जिल्ह्यातील विविध कामगारांना त्यांचे मूलभूत हक्क आणि न्याय मिळवून देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून कामगार सेलकडून काम करण्यात येत आहे यातून जिल्ह्यातील हजारो कामगारांना वेगवेगळ्या प्रकारची मदत बांधकाम कामगारांची नोंदणी त्यांना लाभ मिळवून देणे अशा पद्धतीचे काम सुरू आहे यापुढे काळात कामगारांच्या आर्थिक उन्नतीसाठी अधिक सक्षमपणे काम करण्याचा मानस यावेळी कामगार सेलच्या वतीने करण्यात आला राष्ट्रवादी काँग्रेस असंघटित कामगार सेल प्रदेश अध्यक्ष माननीय मनोज व्यवहारे साहेब आणि सांगलीश्वर जिल्हाध्यक्ष माननीय पद्माकर जगदाळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम संपन्न झाला यावेळी राष्ट्रवादी कामगार विभागीय कार्याध्यक्ष माननीय मनोहर माळी महिला प्रदेश संघटक सचिव सुवर्णा पाटील महिला जिल्हाध्यक्ष राधिका हार्गे अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष मुनीर मुल्ला उद्योग जिल्हा अध्यक्ष संजय कदम सोशल मीडिया जिल्हाध्यक्ष ज्ञानेश पाटील कामगार जिल्हा कार्याध्यक्ष सुहास वेलकर सामाजिक न्याय महिला जिल्हाध्यक्ष नूतन मोटे महिला सांगली शहर अध्यक्ष उषा गायकवाड कार्यालयीन सचिव महेश सोळंके अल्पसंख्याक उपाध्यक्ष दाऊद मुजावर कामगार जिल्हा सचिव नितीन माने युवक जिल्हा सरचिटणीस मुदस्सर मुजावर जमीर ऐनापुरे जमीर मुल्ला मोहसिन शेख आदी पदाधिकारी उपस्थित होते कार्यक्रमाचे स्वागत कामगार जिल्हाध्यक्ष मुजफ्फर संधी यांनी केले तर आभार युवक जिल्हाध्यक्ष आकाश माने यांनी मांडले एक मे आणि संयुक्त महाराष्ट्रातील खरोखरच आजच्या या दिवसामध्ये एक मे एकोणीसशे साठ रोजी मराठी भाषिकांचं राज्य आलं आणि त्यावेळेसच कर्मचाऱ्यांची किंवा कामगारांची एक चळवळ उभा राहिली आणि त्या चळवळीतून अनेक कर्मचाऱ्यांना त्यांना आर्थिक लाभ आणि सर्व ज्या काही गोष्टी आहेत त्या मिळालेल्या आहेत आणि ह्या लाभासाठी भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर त्यांनी कर्मचाऱ्यांच्यासाठी सरकारमध्ये एक फार मोठी योजना केलेली आहे आणि त्या योजना अजून देखील आमचे सर्व कामगार कर्मचारी अधिकारी ते सर्व घेतात आणि खरोखरच मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अतिशय रुग्य आहे कारण एक सामान्य कर्मचाऱ्यांना या ठिकाणी बोलावून माझ्या सगळ्या सामान्य माणसाच्या हस्ते हा ध्वजारोहण होतोय एक आनंदाची बाब आहे आणि ती विशेष म्हणजे राष्ट्रवादी पक्षामध्ये घडू शकत्या असं मला या ठिकाणी दिसून येतं आणि मी खरोखरच त्या राष्ट्रवादी पक्षांचा फलपूर्वक आभारी आहे त्याचप्रमाणे जे आम्ही मध्यंत्री राष्ट्रवादी प्रणित जे संघटना हवा केली कामगार प्रणीत संघटना आणि त्या कर्मचाऱ्यांच्या कामगारांच्या न्याय हक्कासाठी आमच्या कामगार संघटनेचे सांगली जिल्हा अध्यक्ष उदर सत्ती साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करत आहोत आणि खरोखरच आम्हाला आम्ही सरकारी खात्यातून किंवा कर्मचारी खात्यातून विचार झालेला असताना देखील त्या ठिकाणी पुन्हा सेवा करण्याची संधी मिळालेली आहे आणि खरोखरच मी आजच्या दिवसामध्ये सर्व कामगारांना राष्ट्रवादीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि आजचा दिवस हा आपल्या सर्वासाठी सुखाचा समृद्धीचा लाभतच जावो हीच मी सदिच्छा व्य व्यक्त करतो जय हिंद जय माता नमस्कार मी सर्वप्रथम या महाराष्ट्रासाठी अतिशय सुवर्ण असलेल्या एकमेच्या महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सांगली शहर जिल्ह्याच्या वतीनं तमाम महाराष्ट्रवासियांना या एकमेच्या महाराष्ट्र दिनाच्या कामगार दिनाच्या शुभेच्छा देतो आज सांगली राष्ट्रवादी कार्यालयामध्ये महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन आम्ही अतिशय उत्साह उत्साहामध्ये या ठिकाणी झेंडावंदन करून साजरा केलेला आहे राष्ट्रगीत आणि महाराष्ट्र गीताच्या गीत घेऊन आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं हा कार्यक्रम आज साजरा केलेला आहे आज या ठिकाणी या जंदावंदनाच्या कार्यक्रमाला आमच्या सर्वच पदाधिकाऱ्यांनी मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थिती लावली त्याचबरोबर आज कामगार दिनानिमित्त आमचे कामगार जिल्हाध्यक्ष मुझफ्फर संधी व त्यांच्यासोबत असलेले मोरेसाहेब यांना आज या ठिकाणी आज कामगार दिन असल्यामुळं झेंडा ध्वज वंदनाचा फडकवण्याचा मान असलेला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं देऊन अतिशय उत्साह या ठिकाणी आम्ही हा दिन साजरा केलेला आहे ओळखून आम्ही अतिशय उत्साहात आनंदात आमचा आज महाराष्ट्र दिनाचा आनंद व्यक्त करत आहोत कारण आज, हो। आज संयुक्त महाराष्ट्र मुंबईसह एकत्र होऊन पासष्ट वर्ष झालेले आहेत आणि हा अतिशय मोठा आणि सुवर्ण योग आहे आणि त्या दिना त्यानिमित्तानं परवा शनिवारी देखील मोठी रथयात्रा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं सांगली शहरामध्ये घेण्यात आलेली होती आज मुंबईमध्ये देखील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं मोठा कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केलेला आहोत आणि आज जिल्ह्याच्या वतीनं आम्ही जिल्हा कार्यालयाच्या ठिकाणी अतिशय मोठा आणि उत्साहामध्ये आज हा कार्यक्रम साजरा करत आहोत धन्यवाद